नमस्कार, जय महाराष्ट्र. मी विजय दिलीप गायकवाड आणि बऱ्याच दिवसापासून मार्केटमध्ये बायाच्यामध्ये असं विषय चालू आहे की बाबा विजय गायकवाडनी आर पी आयचं काहीतरी जिल्हा अध्यक्ष पद घेत नाही, रायगड जिल्ह्याचा युवाचे अध्यक्ष आहेत, असं कोणतेही पद मी घेतलेलं नाही. मुंबईमध्ये काही कामानिमित्त जात असताना एका हॉटेलमध्ये राजरत्न आंबेडकर साहेब यांची ना माझी अशी भेट झाली आणि भेट झाल्यानंतर जगदीश गायकवाड होते त्यांच्यासोबत आणि फक्त अशी एक भेट करून त्यांची आता आंबेडकरांचे पंतू म्हणून त्यांची मी भेट घेतली आणि त्याचा प्रचार जगदीश गायकवाडनी बऱ्याच ठिकाणी असं केलं की बाबा विजय गायकवाडने आम्ही रायगड जिल्ह्याचं अध्यक्षपद दिले आणि ते जिल्हाध्यक्ष पदावरती आहेत. पण मी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचा नितीनदादा सावंत यांचा कट्टर समर्थक आहे आणि नितीन सावंत आम्हाला आमदार करायचा आहे. त्यामुळे काय होते, समाजामध्ये कुणाला तरी बदनाम करून कोणतरी पद दिलं आणि त्या पक्षामध्ये माझा कमीपणा करण्याचा प्रयत्न बऱ्याच जणांनी केला असेल आणि करत पण आहेत. आणि तसं मी कोणतेही पद घेतलेलं नाही, कोणत्याही पक्षाचा मी रायगड जिल्ह्याचा अध्यक्ष नाही, आर पी आयचा सुद्धा नाही. मी नितीनदादा सावंत उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचा कार्यकर्ता आहे आणि त्याच पक्षाचं काम मी करणार आहे.
तुम्हाला ही नियुक्ती किंवा तुमची निवड जाहीर झाल्याचं काही पत्र वगैरे काही देण्यात आलं का?
काही नाही, काही नाही, काही नाही, कोणतेही पत्र नाही.
मग तुम्हाला कसं माहीत पडलं असं?
ते बऱ्याचशा ठिकाणी असे त्यांचे बॅनर बघितले मी का बाबा विजय गायकवाड यांना रायगड जिल्हा युवकचं अध्यक्षपद दिलं म्हणून.
तुमच्या नावाचे बॅनर लावले गेले असतील तर मग ज्यांनी बॅनर लावलेत किंवा काय
नाही, मी त्याच्यावरती बॅनर बॅनर सगळे थांबवले. मी मला व्हॉट्सअपमध्ये कोणतेही बॅनर टाकले होते तर ते बॅनर मी त्यांना असे बॅनर माझे लावू नका. मी हां हां नाही नाही नाही
चुकीच्या पद्धतीने जर हे होत असेल किंवा तुम्हाला वेगळ्या ठिकाणी करायचा प्रयत्न असेल तर तुम्ही काही कारवाई वगैरे करायचा विचार केलाय का?
नाही नाही आता ते कारवाई करायचा विषयच नाही, पण मी त्या पक्षाचंच काम करत नाही. मुळात माझे वडील हे मुरबी राजकारणी होते, तालुक्यामध्ये सर्वांना परिचित आहेत ते. दिलीप गायकवाड हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते होते आणि आज अद्याप आमच्या घरामध्ये कोणी आर पी आय हा पक्षाचा कोणताही काम केला नाही आणि तो करणार पण नाही. आम्ही आम्ही शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते आहोत आणि शिवसेनेचंच काम करणार, उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचं काम करणार आहोत.
वेगळ्या प्रकारची चर्चा तयार झाल्यानंतर नितीन सावंत यांचे तुम्ही समर्थक आहेत असं तुम्ही सांगितलं, तर त्यांच्याकडून तुम्हाला कोणत्या प्रकारचा फोन किंवा त्यांच्याशी तुमची चर्चा झाली का याबाबत?
हां, नितीन दादाशी माझी दोन वेळा चर्चा झाली, पण मी नितीन दादाचंच काम करतो ना. आम्हाला त्यांना आमदार बनवायचं आहे आणि त्यांना आम्ही आमदार करणारच आहोत. त्यामुळे त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे आहेत आणि आम्ही नितीन सावंतच काम करणार आहोत.
राज राजरत्न आंबेडकर साहेबांची तुमची काय मग चर्चा यानंतर झाली का, जो मेसेज व्हायरल होत होता?
त्याबद्दल नाही, कधीच नाही. फक्त एकदा माझी त्यांची मुंबईमध्ये भेट झाली, त्याच्यानंतर त्यांची माझी कधी चर्चा झालीच नाही या संदर्भात.
मग हा विषय तुम्ही त्यांच्या कानावर टाकलाय का?
आत्ता काहीतरी पंधरा तारखेला त्यांचं काहीतरी इथं कर्जतमध्ये कार्यक्रम होता, पण मी माझ्या कामानिमित्त असताना त्यांची काही माझी भेट झाली नाही.
मग आता यापुढची तुमची भूमिका काय?
काय नाही, मी शिवसेनेचंच काम करतो आहे, नितीन सावंतच पाठीशी आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचाच कार्यकर्ता आहे.
तुमच्यासोबत आणखी काही मंडळी असतील, तुमचा मित्र परिवार असेल, त्यांच्यामध्ये काही चर्चा झाली का तुमची याबाबत?
चर्चा तर झाली. कसं असतं, या माझ्या ग्रामपंचायतमध्ये मी शिवसेनेचं काम करतो आणि माझी ग्रामपंचायतमध्ये शिवसेनेचं वर्चस्व आहे. या ग्रामपंचायत आता मागच्या खासदारकीमध्ये आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचा खासदार जे होते, आता निवडणूक झाली लोकसभेची, त्याच्यामध्ये आमची ग्रामपंचायत आम्ही पुढेच ठेवली प्रत्येक गोष्टीमध्ये. त्यामुळे ग्रामपंचायतमध्ये काहीतरी विजय गायकवाडनं कुठेतरी डॅमेज करायचं म्हणून असा प्रयत्न पण झाला असेल, पण तसं काय हे नाही. माझी ग्रामपंचायत माझ्या पाठीशी आहे आणि आमच्या ग्रामपंचायतमध्ये आम्ही शिवसेनेचंच वर्चस्व ठेवणार आहोत, उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचं.
तुम्ही इथले जे विभाग प्रमुख किंवा शाखा प्रमुख तुमचे मित्र म- परिवार आहे त्यांच्यासोबत तुम्ही आहात.
आता कसं आहे, इथे आमच्या आपल्या या उमरोली जिल्हा परिषद वार्डामध्ये शाखा प्रमुख डिक्शनचे समीर साळुके, ॲक्च्युली समीर साळुके आणि मी एक खूप जवळचे मित्र आहोत. आणि नितीन सावंतचं आम्ही काम करत असताना समीर म्हणजे समीर आत्ता हे याचे जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील या पंचायत समितीच्या निवडणुका असतील त्या पुढे गेल्यामुळं नाही तर आमचा समीर साळुके जो आहे तो आमच्या जिल्हा परिषदचा म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के तो घोषित झाला की बाबा तो जिल्हा परिषदचा उमेदवार असेल. त्यामुळे आम्ही समीर साळुकेच्या जास्त सा याच्यामध्ये असतो सहवासामध्ये आणि समीर मुळे मी नितीन सावंतकडे गेलो, म्हणजे समीर साळुके आणि मी असं आम्ही नितीन सावंतचं काम करतो आहे.
येणाऱ्या उमरो अ, तुमच्या अस्सल ग्रामपंचायतीमध्ये तुम्हाला प्रतिनिधित्व देणार असं आ- आम्हाला समजतंय, मिळणार का?
आता कसे आरक्षणाचा विषय असतो, आता इथं जनरल आरक्षण आहे आमच्या ग्रामपंचायतमध्ये, बघू आता कोणी इच्छुक असतील नसेल, पण कोणी जरी असेल तरी आम्ही ह्या ग्रामपंचायतमध्ये शिवसेनेचाच उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचा सरपंच असणार आहे. कदाचित जर कुणाची तयारी नसेल तर विजय गायकवाड पण उमेदवार असू शकतो, जर त्याचा विषय आहे, पण बघूया काय होतं ते.